हे देवा महाराजा, चॅनलला सबस्क्राईब केलं का महाराजा? वय महाराजा, मग तो घंटानाद पण करून टाका. Online media partner Konkan memes Instagram, Shridev Dhavji Prasanna. Shimga. Shimga म्हटला की कोकणी माणसाच्या अंगात संचारत. चांद्यापासून बांद्यापर्यंत पसरलेल्या आडव्या महाराष्ट्रात होळीचा सण पारंपरिक पद्धतीने होत असला तरी कोकणी होळीचे वैशिष्ट्य काही वेगळेच.
इडा पीडा जाई जीवनाची.
नैसर्गिकरित्या कोकण रत्नांना म्हणजेच आंबा, फणस, काजू, करवंद यांना मोहर येऊन फळ सोन्याचे बनण्यास सुरुवात होते. म्हणजेच देव आपल्या घरात येतो. देव देऊळ सोडून पालखी रूपाने लोकांच्या घरोघरी येतो. देव घरी येणार म्हटल्यावर उत्साहाने कळस गाठलेलाच असतो. हुर्रा रे हुर्रा आमच्या भैरीबुवाचा सोन्याचा तुर्रा. गणपतीनंतर कोकणात नवचैतन्य आणणारा सण म्हणजेच होळी. होळीला या भागात खूपच महत्त्व. पाच ते सात दिवसांच्या अग्नीच्या साक्षीने साजरा करायचा सण म्हणजेच होळी. यामध्ये भटब्राह्मणाचा आधार न घेता कुणबा मराठ्यांनी गावकऱ्यांनी पूजा अर्चना करायची असते. होळी जाळण्यासाठी झाडे कुठून आणायची यासाठी कौल लावला जातो. देवाने सांगितले की सारा गाव होळी आणण्यासाठी बाहेर पडणार. पालखी आणायची कुणी, ती कुठल्या वाडीतून न्यायची, ती कुठे थांबवायची, जागर कुठे, जेवण कुठे, हे सर्व ठरलेले आहे. आणि त्याचा निर्णय पन्नास साठ वर्षामध्ये नाही तर पार शिवाजी महाराजांच्या आधीच्या काळापासून त्याचा इतिहास आहे. आपला नमस्कार देवाला गाराण्याद्वारे पोहोचवला जातो. तर चला पाहू गाराण्याची एखादी झलक.
त्याने जेव्हा सालाबाद प्रमाणे तुझी वटी भरली ती मान्य करून घे. त्यांच्या पाठीवर सादर उभा राहा तिकडे पैशाला दोन पैसे देऊन अंगवस्त्र पोटभर तेव्हा त्यांचा घर कुटुंब परिवार त्यांना जेव्हा सुखाचे आनंदाचे दिवस दाखव असा बालगोपालने अर्थ करता अर्थ आसमान. हर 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 महादेव.
हर महादेव.
बैरी देवा माझे बैरी देवा कवा येशील आले गावाना.
ओढ लागली तुझे भेटीची, आस लागली आमचे मनाला.
खारे पाण्यांची खारीला शेंदूर लाविला अंगाला.
आईलास देवा तू होरीन, बसलास चंदनी पालखीन.
भगवा झेंडा तुझे मानाचा देवा घेऊन नाचता तुझे पालखीला.
भगवा झेंडा तुझे मानाचा देवा घेऊन नाचता तुझे पालखीला.
जय जयकार तुझा यो जायला गुलाल भंडारा यो सारा उराविलाय.
जय जयकार तुझा यो जायला, गुलाल भंडारा यो सारा उरविला.
बैरी देवार बैरी देवार बैरी देवार बैरी देवार माझे बैरी देवार बैरी देवार माझे बैरी देवार.
जगण्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा. जगण्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा. जगावे लोकांसाठी आदेश तुझा हा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला तू फुलराजा, धन्य झालो देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा. जगण्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा. जगण्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा. जगावे लोकांसाठी आदेश तुझा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला तू फुलराजा, धन्य झालो देवा.
संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेम.